हाय हॅलो नमस्कार, परत एकदा एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत. व्लॉग बऱ्याच दिवसानंतर बनवते, कारण व्लॉग बनवायला वेळ पण नसतो, बाळामुळं वेळच भेटत नाही. आणि बऱ्याच जणांना इंस्टाग्रामवर त्याच्यावर प्रश्न पडलेले आहेत की बाळ किती महिन्याचं झालं आहे, बाळाचं वेट किती, बाळ रांगतंय का, हे सगळे प्रश्न आहेत यूट व्हॉट्सअपला, परत इन्स्टाला पण, यूट्यूबला पण कमेंट्स करतायत जे पण म्हणजे व्लॉग बघतात कंटिन्यू ते, तर त्यांच्यासाठी हा व्लॉग आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनल चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता सध्या आम्ही कुठे, तर आम्ही सध्या आता सासरीच सासरी आलेलो आहे. बरेच म्हणजे जरी आता एक महिना होत आला सासरी येऊन, तर हा पण व्लॉग वगैरे व्लॉग बनवले नाहीत, कारण व्लॉग न बनवण्याचं कारण कारण एवढं आपण प्रोफेशनल व्लॉगर नाही आहे. आणि राहिला विषय, कारण आमच्या घरी तर ज्यावेळेस आम्ही माझ्या माहेरवरून मी येत होते त्यावेळेस घरी पण कोण नव्हतं, जे म्हणजे मम्मी सासरे आणि सासूबाई घ्यायला आल्या होत्या, मग घरी बाकी दुसरं कोणच नव्हतं, त्याच्यामुळं व्लॉग काही बनवता आला नाही आल्याचा. तर हां, एक महिना झाला आम्ही येऊन. दोन दिवस पहिले दोन दिवस बाळाला बाळ ओळखत नव्हतं, कारण जवळजवळ साडेसात महिन्यापर्यंत बाळ तिकडं होतं, माहेरी होतं माझ्या, म्हणजे त्याच्या मामाच्या गावाला होतं. त्याच्यानंतर ज्यावेळेस तो इकडं आला त्यावेळेस दोन दिवस त्याला खूप त्रास झाला त्या गोष्टीचा, कारण कोणी ओळखीचं नाही आहे, ओळखीचं पण नाही आणि सगळं हे वेगळं दिसायला लागलं, घर हे ते. त्याला ज्यावेळेस आम्ही आम्हाला यायला सहा वाजले होते, ज्यावेळेस सहा वाजता आम्ही आलो, सहा वाजता तो गाडीत अर्ध्या रस्त्यापासून पुढं झोपला. झोपेतून ज्यावेळेस गाडीतून खाली घेतल्यानंतर ज्यावेळेस घरात आणून टाकला, झोप झोपण्यास टाकला, त्यावेळेस इकडं तिकडं बघून डायरेक्ट असं रडायला लागला. त्याला असं वाटलं की मला नेमकं टाकलंय कुठं, मी इकडं कुठं आलोय. दोन दिवस मला पण त्याचा खूप त्रास झाला, कारण तो तो रडला की मला त्रास व्हायचा, कारण शक्यतो मी त्याला रडू देत नाही. आतापर्यंत मी त्याला कधी पडू दिलं नाही खाली, म्हणजे त्याला त्रास होईल अशी कोणतीच गोष्ट करत नाही. तो रडला की बरोबर ॲटोमॅटिकली मला पण रडायला येतं. तर तो आल्याच्या नंतर दोन दिवस त्याला त्रास झाला. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर तो बरोबर घरच्यांच्या ह्याच्यामध्ये घरचे कंटिन्यू सारखे सारखे घरचेच बघून, इथलेच हेच बघून लोक, आजोबा आजी पणजी पंजोबा हे सगळे बघून मग तो बरोबर त्यांच्यात मिक्स झाला आहे. त्यामुळं आता काही एवढा त्रास होत नाही आहे, कारण आता तो रडत वगैरे नाही, खेळतो, मस्त खेळतो आता खेळतो, कारण तो माणसांना ओळखायला लागला आहे. आणि काही लेकरांचं कसं असतं, काही लेकरं हे फक्त ओळखीच्याच माणसांकडे जातात, म्हणजे नवीन एखादी व्यक्ती आली किंवा नवीन कुणी आलं तर त्याच्याकडे माणूस त्याच्याकडे लेकरू जात नाही. एकतर आपली आई किंवा आपल्या घरातलेच एवढ्यांकडेच लेकरं राहतात. पण तसं बाळाचं नाही आहे. तो नवीन एखादी कुणी आलं तो त्याच्या तो चांगल्या मूडमध्ये असेल किंवा म्हणजे खेळायच्या ह्याच्या मूडमध्ये असेल तर तो जातो, थोडा वेळ थांबतो पण त्यांच्याकडे. पण जर त्याला असं लक्षात आलं की मला ही बराच वेळ घेणार किंवा मला बाहेर कुठंतरी घेऊन जाणार, मग तो रडायला लागतो. तोपर्यंत तो शांत त्यांच्यापाशी बसतो. आणि त्याची एक खासियत आहे, म्हणजे त्याची एक इतकी छान सवय आहे ना, खूप दिवसापासून आहे ती, जवळजवळ दोन चार चार साडेचार पाच महिन्याचा होता तेव्हापासून तो काय करतो, कुणी आलं घरी की त्याच्याकडे बघून हा ते म्हणजे कुणी बोललं त्याला की तो लगेच स्माईल देतो, लगेच हसतो तो त्यांच्याकडे बघून. आणि मग लगेच ते पुढचा व्यक्ती पण लगेच हसतो, म्हणजे त्याला खूप छान वाटतं की बाबा लगेच बाळ बघून आपल्याकडे हसतंय असं होतं त्याचा. म्हणजे तो गुण इतका छान आहे त्याचा की काय म्हणजे मला तर तो खूप छान वाटतं, कारण येणारा प्रत्येक म्हणजे येणारी व्यक्ती खुश होते त्याच्यामुळं. प्रत्येकाची मनं जपतो तो, कोणालाच नाराज नाही करत, प्रत्येकाकडे बघून हसतो. हा पण लांबूनच हसणार, जवळ घेतल्यावर मग बिघडलं, जवळ घेतल्यानंतर मग त्याला असं वाटतं की नाही मला लांबच ठेवायचं, लांबूनच मी हसणार फक्त. तर असं होतं. आणि त्याचे पप्पा आले, त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर त्याचे पप्पा आले. मला असं वाटायचं की पप्पाची त्याची ज्यावेळेस तो लहान होता ना तोपर्यंतच म्हणजे मी माहेर होते त्यावेळेस तो हे पाच सहा वेळेस आले, तर कारण महिन्यातून एक वेळेस यायचे, महिन्याला यायचे हे बरोबर एक महिन्याला यायचीच, पंधरा दिवसाला तर येणं नव्हतं कारण सुट्ट्यांचा त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे एवढे दिवस एवढंच नव्हतं. पण एक महिन्यानंतर एक बरोबर एक महिना झाला की ते यायचे. मग एक महिना त्यावेळेस तो लहान होता आणि सहा महिन्यापर्यंत आणि एवढं लक्षात येत नव्हतं त्यांना, कारण हे एक महिन्यातून एकदा यायचे यायचे एक दोन तास थांबायचे की लगेच वापस यायचे. पण त्या दिवशी मला असं वाटलं की तो ओळखायचं नाही आहे काय की त्याच्या पप्पांना. पण यांना हे त्या दिवशी आले, त्या दिवशी पण ह्यांना फक्त एकच दिवस सुट्टी होती, तरी पण ते आले. पूर्ण दिवस तो त्यांच्याकडे होता, हसायचा खेळायचा मस्त.
तुला बी लई झाले ना आता. हं. गाडी बंद केली का?
ओळखीची का काय गड्या
काय?
कसं बघू डोकं डोकं बघायचं असतंय त्याला.
हा हा. यू.
अगो हस की ए बेबे, हसत आहे का ग?
हंबा हंबा.
ए धुंगो ए
हा.
धुरळा लय उडतोय बघ आता, पाऊसच नाही ना. लय भारी वाटते गाडी.
थांब. हा मग
तिकडचा आवाज ऐकताय आणि तुम्हाला अ अ अ अ करतय.
अ अ अ करताय. य य य य म्हणा, य य य य. हम्म. फोटो काढ ग तू, चला.
फोटोच काढ.
अरे बाळ बघ ना.
अगं बाळ, ए बेबी, आई आई कुठे कुठे आई का बाबा? झोपच आली वाटतं त्याला बरं का.
झोप आली तर जाऊ दे.
हम्म.
मी जातो, बघतो काय होते तर.
हे म्हटलं की चला उठा, चला आपल्याला जायचं, लगेच उठायला लागायचं, लगेच उठणं उठायला मान ती वर करून हे करायचं, म्हणजे त्याला लगेच वाटायचं की जायचं. अटॅचमेंट. मी हे मला म्हणले बघ तुम्हाला म्हटली होतीस ना ओळखायचं नाही, पण तो रडला नाही, काही नाही काही नाही, दिवसभर त्यांच्याकडेच होता, खुश राहत होता त्यांच्यासोबत. हां, तर आता प्रश्नांची उत्तर देते की बाळ आता किती महिन्यात झालाय. तर आता उद्याच्या सोळा तारखेला तो बरोबर आठ महिन्याचा होतोय, आठ महिन्याचा झालाय. आणि आठ महिन्यातून तो आठ महिन्याचा होईपर्यंत दोन वेळेस ॲडमिट झालाय, दोन वेळेस आजारी पडलेला. म्हणजे त्याला सहन नव्हतं होत, कधी खोकलाही आला ना तर तो डायरेक्ट त्याला ॲडमिटच करावं लागायचं, खूप आजारी पडायचा तो लगेच. म्हणजे आठ महिन्यातून तो दोन वेळेस त्याला ॲडमिट केलं, म्हणजे सलाईन त्याला दोन वेळेस लावले. तर पावणे सहा महिन्याचा होता त्यावेळेस एकदा लावलेला आणि अडीच महिन्याचा होता त्यावेळेस एकदा ॲडमिट झालेला, तो दोन वेळेस ॲडमिट झाला. आणि हां, तर त्याचं वेट काय आता एवढ्यात केलेलंच नाही, त्याचं वेट आता म्हणजे दोन तीन महिने झालं त्याचं वेटच केलं नाही. त्यावेळेस दोन तीन महिन्यापूर्वी त्याचं वेट केलं, ज्यावेळेस तो ॲडमिटच होता त्याच वेळेस वेट केले, अडीच महिन्याचं असताना अडीच महिने झाला त्याचं वेट केलेलं. तर हां, तर तो रांगतोय का रांगतोय का तर तो पुढं पुढं सरकण्याचा फार प्रयत्न करतोय, पण गुडघ्यावर आज आजच व्लॉग सांगते, आजच व्लॉग टाकते, तर आज तो असा पूर्ण चारी पण पुढून खाली पाठीमागून पाय आणि पुढून हात असं त्याने पोझिशन ती घेतली होती. कारण अजून रांगत नाही आहे तो, फक्त पुढं सरकण्याचा प्रयत्न करतोय. तब्येत वगैरे त्याची छान आहे आणि पण माहीत नाही अजून काय रांगायला सुरुवात केली नाही त्यांनी, तो आताशी पोटावरच सरकतोय पुढं पुढं. हां, तर अजून त्याला वरचं खाऊ घालते का वरचं खाऊ घालते का तर त्याला मी आजपर्यंत आठ महिन्याचा होतोय तो सोळा तारखेला, तर आजपर्यंत त्याला मी वरचं खाऊ घातलेलं नाही आहे. म्हणजे मी त्याला वरचं काहीच देत नाही अजून, त्याला उत्सव वरच्या वरच्या खाण्याची सवय नाही आहे. पण बघू आता मी म्हणते उद्या परवा, म्हणजे आता ह्या एक दोन दिवसापासून त्याला वरचं खाऊ घालायला खाऊ घालायला सुरुवात करायची. बघू आता त्याला पचन होतंय का नाही होतंय, पण मला असं वाटतं पचन होईल, कारण तो पेरू वगैरे जर घेतलं त्याला गोड इतकं आवडतंय. आणि तो ज्यावेळेस पोटामध्ये होता त्यावेळेस पण मला गोड खूप खाऊ वाटत होतं, त्याला पण तेच गोडच आवडतंय. मला असं वाटतंय की त्याला पेरू वगैरे तो दारात पेरून ते येतं, तर पेरू ते खायचं म्हणलं का त्याला इतकी आवडते भयानक, गोड गोड खूप आवडतं त्याला, तर तो खातो थोडं थोडं. आणि तो इतका हुशार आहे, तुम्हाला सांगते त्याचा एक किस्सा. तो पेरू खात असला त्याला मी पेरू देते, पेरू काही त्याला काही चावत नाही, त्याला दात नाही आले, त्याच्यामुळं त्याला काही ए काय खातोय? अयो.